हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. Tharta Tharta Tharena हे नवं कोरं नाटक आपल्या भेटीला येत आहे आणि त्याच निमित्ताने सागर आणि वनिता माझ्यासोबत आहेत.
ठरता ठरता ठरेना.
खूप धमाल मजेशीर नाटक आहे हे आताच कळलंय.
येस.
काय नेमकं आहे आणि तुमचे नेमके कॅरेक्टर्स काय आहेत याच्यातले?
नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आमचं नवीन नाटक येतंय ठरता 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 ठरेना, ज्यात मी शोभना देसाई नावाचं एक पात्र प्ले करतीये आणि हा सागर. <chuckles>
हॅलो, हाय, नमस्कार. मी रामचंद्र दीक्षित नावाचं पात्र करतोय.
हां, आता सांग. <chuckles>
सो ठरता ठरता ठरेना ही ऑब्व्हियसली शोभना आणि रामचंद्र यांची एक लव्ह स्टोरी आहे आणि आपण ज्याला म्हणतो ना स्लाइस ऑफ the life ना अशी ही स्टोरी आहे. <clears throat> अत्यंत साधी, गोड आणि तरी तुम्हाला प्रचंड हसवणारी अशी ही आमची कथा आहे. कथानक त्याचं असं आहे साधारणपणे की आता तुम्ही हा दाढी वाढलेला मनुष्य बघताय तुमच्यासमोर, ज्याची दाढी आता पांढरी पण झाली, पण तरी सुद्धा त्याचं लग्न होत नाहीये. आणि सेम वेज शोभना जशी असते किंवा तिचा जो काही इंटेलिजन्स आहे किंवा तिचं जे काय आहे ते सगळं बाजूला ठेवून रूप तिचं कसं आहे किंवा माझं रूप कसं आहे त्या रूपाला प्राधान्य देऊन त्याला योग्य तो जोडीदार आमच्या दोघांना सापडत नाहीये, ही आमची व्यथा आहे. आणि त्या व्यथेमधनं आमची भेट होते आणि कुठेतरी ती एकमेकांना हृदय समजायला लागतात, मनं समजायला लागतात आणि त्यांच्या एक असा गोड प्रवास सुरू होतो आणि त्याच्यामध्ये समज गैरसमज होतात आणि त्याच्यानंतर फायनली ती कसे एकत्र येतात, असं ही थोडीशी या नाटकाची कथा आहे.
येस.
तर असं काहीसं या नाटकात घडणार आहे. बरं, तुमचे नवरोबा दिसताय तिथे.
हां.
त्यांची नेमकी काय भूमिका आहे का? की ते तुमचे सपोर्टर्स म्हणून आहेत तिथे?
येस, काही भूमिका नाहीये त्याची इथे. तो फक्त माझा सपोर्टर म्हणून आलेला आहे. येस.
किती गोड. मस्तपैकी त्याने व्लॉग देखील बनवलाय.
हो.
मस्तपैकी छान.
येस.
ते त्यातून मला जास्त आधी कळलं, की ओ वनिता नाटक करतीये.
हो का?
<laughs>
नाही, पण आम्ही बऱ्याच आमच्या सगळ्या सोशल मीडियावरती टाकलेला आहे आणि नाटकाच्या तारखा पण आणि कुठे-कुठे प्रयोग आहेत हे सगळं आम्ही सोशल मीडिया थ्रू तुम्हाला कळवतो आहे. सो तुम्ही सगळ्यांनी नक्की या बघायला.
हो. येतील सगळे बघायला कारण इतकं कॉमेडी आणि इतकं छान नाटक आहे आणि दोन काय म्हणतात आपलंच एखाद्या कमीपणा आपल्यालाच वाटू लागतो आणि मग समोरचं रिजेक्शन्स आपल्याला असं अजून ते विचार करायला भाग पाडतं.
हो. हं.
मला असं म्हणायचंय की हे तो तुम्ही आत्ता जे बोलत होता ते अगदी योग्य आहे. आमच्या नाटकात पण हाच पॉइंट आहे की रिअल लाईफमध्ये जे घटना घडतात की एखाद्या दिसण्यावरनं एखाद्या माणसाला बोलण्यात येतं किंवा त्याच्या व्यंगावरनं त्याला चिडवण्यात येतं किंवा तो असण्यावरनं त्याला चिडवण्यात येतं, तर ही दोन्ही पात्र आणि या नाटकात इतर जे पात्र आहेत ती तुम्हाला इतकी रिलेट होणारी पात्र आहेत की तुम्ही असं बघाल की अरे हे तर माझ्या आयुष्यात घडलंय कुठेतरी. आणि इतकं रिलेटेबल पात्र ज्या वेळेला तुम्हाला स्टेजवरती दिसतं त्यावेळेला प्रेक्षक आमचं नक्की बोट धरून आमच्या या प्रवासामध्ये शेवटपर्यंत राहतील याची मला खात्री वाटते.
बरं, आता मला तेच विचारायचं होतं की रिजेक्शनवरून असं रिजेक्शन येतं बऱ्याचदा, अगदी कोणत्याही कारणामुळे का असेना, ते कधी असं आलंय आणि ते कसं हँडल केलंय तुम्ही नेमकं? का वनिता, एखादा असा किस्सा असेल तर?
किती छान प्रश्न आहे.
खरंच. <chuckles>
थांब, मला आठवावं लागेल.
अगदी नॉर्मल शाळेतल्यापासून असावं कदाचित असं, लहानपणापासून.
येस, हे कट होऊन लागेल ना नंतर. रिजेक्शन असं नाही, पण मला स्वतःला लहानपणी असं मला वाटायचं की माझ्या आजूबाजूला असणाऱ्या माझ्या मैत्रिणी किंवा माझी बहीण ही माझ्यापेक्षा दिसायला सुंदर होत्या. तर ते मला असं वाटायचं की मी थोडीशी <tsk> मी आवडेन का कुणाला? असं 10वी पर्यंत, माझ्या 10वी पर्यंत असे प्रश्न मला पडायचे की मी आवडेन का कुणाला तरी? सो ते इतरांना इम्प्रेस करण्यासाठी आपण काय-काय करू शकतो ते मी सगळं करायचंय. पण आता पुढे आल्यानंतर थोडं विचारांनी थोडंसं मोठं झाल्यानंतर असं वाटतं की असं काही नसतं. आपण जसे आहोत तसेच खूप सुंदर असतो आणि आपण आधी स्वतःला एक्सेप्ट करणं खूप जास्त गरजेचं असतं. म्हणजेच आपल्याला अख्खं जग एक्सेप्ट करेल. सो लहानपणी मला अशी खूप भीती वाटायची किंवा खूप प्रचंड न्यूनगंड होता माझ्यामध्ये दिसण्याबाबतीतला. पण आता मला असं वाटतं की मी खूप सुंदर आहे. जगातली सगळ्यात सुंदर मुलगी आहे. <laughs>
हा कॉन्फिडन्सच महत्त्वाचा असतो आपल्या आयुष्यात.
येस. आणि तो कॉन्फिडन्सच बऱ्याच जणांमध्ये नसतो आणि तो प्रत्येकाने डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे. कारण त्याच्यामुळे आपण खूप स्वतःला कमी लेखत असतो. सो आपण आपलं असणं काय म्हणतात, भक्कम करणं खूप गरजेचं आहे.
सागर.
मला आत्ता म्हणजे अगदी रिसेंटली हा अनुभव आलाय आणि तो म्हणजे मी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ज्या वेळेला करत होतो त्यावेळेला सोशल मीडियावरती बऱ्यापैकी असं थोडंसं पोर्ट्रे झालं होतं की ते एवढे गोरे होते का माझ्या एवढे, म्हणजे मी जेवढा गोरा आहे तेवढे बाबासाहेब गोरे होते का, किंवा मी एका पर्टिक्युलर कुठल्या तरी जात, धर्म, पंथ या ह्याच्यातनं आलेला आहे तर त्याच्यामधले बाबासाहेब होते का, तर तसं नसलं तरी सुद्धा तुमच्याकडे तो रोल कसा येऊ शकतो. आता गंमत बघा, ह्याच्यामध्ये माझे ऍक्टर म्हणून गुण काय आहेत हा तपासण्याच्या अगोदरच ज्या वेळेला अशी टीका तुमच्यावरती करण्यात येते त्यावेळेला ती हँडल करणं तसं सोपं नसतं. परंतु मी ती हँडल का केली, कारण की मला माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद कुठेतरी होता. आणि दुसरी गोष्ट, मला ॲज ऍक्टर म्हणून ही म्हणजे खात्री होती की त्यांचे विचार आपण भक्कमपणे समोरच्यापर्यंत पोहोचवू शकतो. म्हणजे ते ज्या पद्धतीने शार्पली बोलत असतील किंवा ज्या विद्वत्तेने ते बोलत असतील ती विद्वत्ता माझ्यापाशी नाहीये हे मी मान्यच करतो किंवा कोणीही मान्य करेलच. पण आपल्याला ऍक्टर म्हणून जो कॉन्फिडन्स आहे त्या जोरावरती मला वाटतं मी ते केलं. त्यामुळे जरी दिसण्यावरनं मला डायरेक्टली कोणी असं हर्टफुल बोललं नसेल कदाचित कधी, पण अशा प्रकारे तुम्हाला लोक थोडंसं प्रेशराईज करायचा प्रयत्न करतात बरेचदा, पण आपण व्हायचं नसतं.
हां.
आणि लोकांना कळून चुकलं असेल की बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका किती छान प्रकारे तुम्ही निभावली आणि प्रेक्षकांपर्यंत खूप चांगल्या प्रकारे पोहोचली ती.
करेक्ट, करेक्ट.
बरं, नाटकाकडे येऊया. आणि नाटकांमध्ये ना लग्नाचे विषय बऱ्याचदा हाताळले गेले आहेत आणि हा विषय बराचसा वेगळा आहे. तर हे नाटक का पाहावं की किंवा का का म्हणजे का लोकांनी यावं आणि का ठरवावं हे नाटक बघायचं?
<laughs>
हॅलो. तर मला असं वाटतं की
हे नाटकात सुद्धा असंच आहे.
<laughs> नाही, मला असं वाटतं की हे नाटक का बघावं ह्याची खूप कारणं आहेत. ह्याच्यामध्ये एकतर उत्तम संगीत आहे. माझे आणि वनिताचे डान्सेस आहेत ह्याच्यामध्ये.
हां.
हां, आम्ही दोघं जण खूप छान नाचतोय असं आम्ही कॉन्फिडन्टली आत्ताच बोलून टाकतो प्रेक्षकांसमोर. त्यामुळे त्यांना माझा आणि वनिताचा डान्स बघता येणार आहे. ह्याच्यामध्ये खूप ह्युमर आहे, कॉमेडी आहे, ह्याच्यामधली पात्र खूप रंगीत आहेत, ती लोकांना खूप आवडणारी आहेत, आपलीशी आहेत आणि ह्याचं कथानक अतिशय गोड आहे आणि त्या कथानकासाठी लोकांनी यावं. आणि ही प्रेमकथा आहे, लव्ह स्टोरी आहे, त्यामुळे त्यांना बघायला पण खूप मजा येणार आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये बघण्यासाठी खूप काय काय त्यांना आहे, म्हणजे परिपूर्ण मेजवानी आहे असं आपण म्हणू शकतो.
येस.
कम्प्लीट एंटरटेनिंग आणि असा एंटरटेनमेंटचं एक पॅकेज आहे हे नाटक.
येस, आणि मला असं वाटतं की ह्या आमच्या नाटकात जी गोष्ट घडतेय तशा प्रकारचे पात्र थोड्याफार फरकाने प्रत्येकाच्या आजूबाजूला असणार आहे. त्यामुळे ती प्रत्येकाला खूप जास्त रिलेट करतील. सो म्हणून हे नाटक प्रत्येकाने बघायला येणं खूप गरजेचं आहे. आणि येस, आम्ही पहिल्यांदा, मी तरी पहिल्यांदा नाटकात असं डान्स वगैरे आणि रोमॅन्टिक गाण्यावरती डान्स वगैरे करणार आहे. सो खूप मजा येणार आहे. आम्हालाच खूप मजा येते. सो प्रेक्षकांना ती नक्कीच येईल.
येस. बरं, सध्या जेनझी विश्व आहे, तर त्यांचे काही काही ना असे शब्द असतात, तर ते तुम्हाला कितपत कळतात आणि मला पण कितपत इतपत पोचलेले नाहीयेत, पण तुम्हाला कितपत कळतात? म्हणजे आता सिच्युएशनशिप, तुमच्या मते काय असावं सिच्युएशनशिप? काय म्हणजे माहिती आहे?
मला माहिती आहे सिच्युएशनशिप म्हणजे काय असतं.
मला काहीच माहित नाही.
हा, मला माहिती आहे. सो सिच्युएशनशिप म्हणजे म्हणजे माझं कोणाबरोबर तरी अफेअर आहे, मग ते प्रेम आहे का फक्त मला ती आवडते किंवा काय, ह्याच्यामध्ये जो माणूस अडकलाय तो त्या सिच्युएशनशिप मध्ये असतो. करेक्ट भाई, this is what I am.
हो,
<laughs>
मला पण नव्हतं माहित हे काय.
भाई, आपण Updated आहे.
ओ my God.
जेनझी अपडेटेड. आता बघूया आता पुढचं काय काय म्हणतात ते, हां, ब्रेड क्रम्बिंग
हा,
ब्रेड क्रम्बिंग
माहितीये?
नाही मला.
मला माहिती आहे ऍक्च्युली. नाही, मला आत्ता आठवत नाहीये, पण म्हणजे ब्रेड क्रम्बिंग मी ऐकले जरूर.
ऐकलंय ना?
हा, मला थोडी हिंट दे काहीतरी.
म्हणजे
काय सांगू आता, आपण जवळपास घोस्टिंग काही जण म्हणतात त्याला.
घोस्टिंग, राईट.
हां.
मला माहिती घोस्टिंगचा अर्थ मला माहिती आहे. म्हणजे एखाद्याला आपण समजा आपण कॉन्टॅक्टमध्ये असू बरेच दिवस, महिने, वर्ष, आणि अचानकपणे मी तुझ्याशी कॉन्टॅक्ट तोडायचा, म्हणजे मी तुझे फोन नाही उचलणार, तुला मी रिप्लाय नाही करणार आणि अचानक तुझ्या आयुष्यातनं गायब होणार, तर त्याला घोस्टिंग म्हणतात.
मला नाही माहिती. हम्म, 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 हम्म. हा.
तर ब्रेड क्रम्बिंग म्हणजे तेच आहे का?
तेच आहे, तेच आहे, <laughs> तेच आहे.
ओ,
आणि
हे भारी आहे. हे मला एक्सपेक्टेडच नव्हतं. मला वाटलं ॲट लीस्ट वनिता उत्तर देईल.
अरे तो खूप भारी आहे. नाही, मला काहीच माहित नाही. मला हे जे जेनझी हे बघ, हेही म्हणताना माझे वाटलं की याला हा खूप भारी आहे, याला सगळं माहित असतं.
अजून पण अजून
<laughs> अजून एक आहे बेंचिंग, बेंचिंग.
अजून अजून सांगायला मज्जा येते.
बेंचिंग हे पण, हो, बेंचिंग मी ऐकलंय.
बेंचिंग.
वनिता तू? <chuckles> नाही.
मला काहीच माहित नाहीये. कारण हे मी काहीच केलं नाहीये.
बेंचिंग मला थोडं, मला परत हिंट दे ना.
मागच्या बेंचवर बसून.
वेट करणं का?
नाही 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 नाही, 100% नाहीये हे.
बेंचिंग म्हणजे वेट करणं का?
हां?
बेंचिंग म्हणजे वेट करणं का?
नाही, नाही.
नाही, मागच्या बेंचवरती बसून नाही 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 नाही, बेंचिंग अजून डीप मध्ये आहे काहीतरी.
नाही, नाही. तसं नाही, तसं नाहीये. नाही, नाही.
It's very deep. सांग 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 सांग.
सांग बरं.
वेट करायला लावणं म्हणजे सेकंड ऑप्शन तयार ठेवणं.
ओ राईट.
म्हणजे आता तू एका सोबत आहेस, पण अजून एक तयार
हां.
पण अजून तुला एक फॉलबॅक साठी, फॉलबॅक अरेंजमेंट साठी it's called benching.
आहे. फॉलबॅक अजून एक second plan, plan B.
बरं बाबा.
<laughs>
<laughs>
हे जर अस्तित्वात आहे तर हे फार भयान आहे हां. <laughs>
खरंच भयानक आहे. पण दादा तुम्हाला कसं माहिती हे?
मी सगळं केलंय ना, कारण बेंचिंग आणि हे घोस्टिंग
हो का? मग कदाचित चांगलं असू शकतं.
हे फुल एक्सपिरियन्स आहे मग चांगलं.
मग असू शकतं. मला माहित नाही. <laughs> हे जर होत असेल तर मग
माझ्या बाबतीत पण झालंय अनेकदा.
हां?
घोस्टिंग, बेंचिंग, ब्रेड क्रम्बिंग आणि सगळं काय काय. हो, सिरियस.
मला जरा या ह्याच्यात उतरावं लागणार आहे बहुतेक. <laughs>
आपण खूप मागे आहे. आता मला वाटतंय मी म्हातारी आहे. <laughs>
असं काही नाही.
<laughs> हा,
म्हातारे नसतो आपण. फक्त गोष्टींपासून हां.
लांब असतो थोडेसे.
राईट. हा,
येस.
छान, हे भारी आहे. <laughs> आता मी काय बोलू मला सुचत नाहीये. पण thank you so much.
thank you, thank you, thank you.
फक्त प्रेक्षकांना आवाहन करा की कधीपासून सुरू होत आहेत प्रयोग. तुम्ही सांगितलंय पण तरी सुद्धा.
येस, आमचं 7 फेब्रुवारीपासून नाट्यगृहात नाटक येतंय आणि 7 फेब्रुवारीला आमचा विलेपार्ले येथे प्रयोग आहे. 8 फेब्रुवारीला आमचा बोरिवलीमध्ये प्रबोधनकार ठाकरेला प्रयोग आहे आणि 9 तारखेला यशवंतराव चव्हाण माटुंगा येथे प्रयोग आहे. आणि पुढच्या सगळ्या प्रयोगाचे अपडेट्स आम्ही आमच्या सोशल मीडिया थ्रू तुम्हाला कळवणार आहोत. सो तुम्ही लक्ष ठेवा आणि प्लीज नक्की प्रयोगाला या. आम्ही खूप वाट पाहतोय तुमची.
आणि आमच्या सोशल मीडियावरती आम्ही जे प्रोमोज टाकतोय ते बघा आणि त्याला भरभरून प्रतिसाद द्या. Thank you so much.
आणि खूप हसायला मोकळे व्हा. <laughs> तयार राहा.
ये.
नाही, खूप हसायला तयार राहा <laughs> आणि नक्की या. Thank you.